खाली आलं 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 खाली आयुष्य लय भारी मोठा काढला आम्ही.
महाड तालुक्यात मान्सूनचे जोरदार आगमन झाले असून आज दुपारपासून सुरू असलेल्या मुसळधार वादळी पावसानं तालुक्यातील नडगाव गावाजवळील मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर सायंकाळी सहा नंतर दरड खाली आल्यानं या महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. या घटनेची माहिती मिळताच आपत्ती विभाग, राष्ट्रीय महामार्ग, महाड नगर परिषद व स्थानिक प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन तातडीने रस्त्यावर आलेली दरड बाजूला काढण्यात यश मिळवलं. दरम्यान सुरक्षा उपाय म्हणून या महामार्गावरील वाहतूक दुसऱ्या बाजूने वळवण्यात आली होती. गेले दोन दिवस महाड शहर आणि परिसरामध्ये दुपारनंतर मुसळधार पावसाने सुरुवात केली होती. आज दुपारी दोन वाजल्यापासून सुरू झालेला पाऊस सायंकाळी उशिरापर्यंत सुरू होता.
खाली आलं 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 खाली आयुष्य लय भारी मोठा काढला आम्ही.
शांत बस जरा रे.
खाली येतो लगेच. दोन मिनिटं काम आहे, दोन मिनिटं काम होईल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.